Mandesh Nagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
माढ्यात शरद पवार गटाच्या उमेदवारीबाबत सस्पेन्स कायम. माढा लोकसभेचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय. माढा लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवत उमेदवारी घोषित केली आहे. मात्र महाविकास आघाडीचा उमेदवार अद्यापही ठरलेला नाही. ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटांसाठी देण्यात आलेली आहे. शरद पवार गटाची आज पहिली यादी जाहीर झाली तरी माढ्याचा उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. माढा लोकसभेच्या उमेदवारीबाबत पवार गटाने सस्पेन्स कायम ठेवलाय. Mandesh Nagari 24 न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.